नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेचा येणारा भाग हा प्रचंड भयंकर असणार आहे. झाले असे की नेत्रा ही शशांकला कंप्लेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनला नेते आणि तिथे गेल्यावर शशांकला कळतं की ही कंप्लेंट अमेयच्या विरोधात आहे, म्हणून तो नेत्राच्या हातापाया पडून ही कंप्लेंट देण्यास नेत्राला थांबवतो. हे सगळं बघितल्यानंतर शशांक खूप चिडलेला असतो आणि याच रागात तो घरात येतो आणि घरामध्ये पूजा चालू असते आणि तेव्हा शशांक अमेयला बोलतो की अमेय, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, चल तू. तेव्हा अमेय काहीच ऐकत नाही. तो बोलतो जे काही बोलायचं असेल ते इथेच बोलायचं. आणि शेवटी नाईलाज असतो शशांकला अमेयला ते फोटो दाखवायला लागतात आणि काय म्हणतो, तुला लाज कशी वाटली नाही असं करायला. खरं तर शशांक अपूर्वावर सुद्धा खूप चिडलेला असतो, कारण तिला या सगळ्या गोष्टी आधीच माहीत असतात. त्यामुळे शशांक अपूर्वावर खूप आणि भयंकर चिडलेला असतो, खूप रागात असतो. आणि दुसरीकडे नेत्रा आणि अंजली वर्तक कौशिकच्या मनात खूप काही भरवतात. घरात या दोघींनी असं वातावरण तयार केलं आहे की नेत्रावर खूप अन्याय झाला आहे आणि कानेटकर कुटुंबाची इमेज सुद्धा वाईट झालेली आहे. आणि याच संधीचा फायदा घेऊन अंजली वर्तक आणि नेत्रा अपूला पुन्हा घरात आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि यावेळेस कौशिक सुद्धा जास्त काही बोलू शकणार नाही आणि शशांकचा सुद्धा खूप अपूर्वावर राग आहे, त्यामुळे तो यावेळेस अपूर्वाला थांबवेल की नाही याबाबत शंका आहे. आता पाहू मित्रांनो, अंजली वर्तक अपूर्वाला घरात नेण्यासाठी यशस्वी होते की नाही.